फेसबुकवर खूप लोक आहेत, पण फेसबुकचा उपयोग कसा करायचा हे अजून लोकांना कळत नाही. फेसबुक कुठचा, याचा फेसबुक लाईव्ह चालू आहे, बघ तुझं आता अभिनंदन करायला पाहिजे, तू सुधारलायस असं म्हणायला पाहिजे. मराठी प्रकाशक सुधारतायत असं म्हणायला पाहिजे. चांगली गोष्ट आहे, पण ही नवीन माध्यमं आपण कशी वापरू शकू? आणि हा जो फ्रेंडली फॅसिझम येतोय त्याविरुद्ध प्रत्येक क्षेत्रातली माणसं कशी उभी राहू शकतील? मला सत्ता किती काळ टिकते याच्याशी मतलब नाही. इंदिरा गांधींना सुद्धा हुकुमशाह बनताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, इंदिरा गांधींना पाहिलेलं आहे. आज देशामध्ये नवीन एक डेमागॉग बनतोय आहे, जो हुकुमशाह बनतोय आणि पॉप्युलर पाठिंब्यावर, म्हणजे लोकांच्या पाठिंब्यावर तो बनतोय. तो 10 वर्ष 15 वर्ष किती वर्ष राहील मला काहीच माहीत नाही. कारण आधीच्या निवडणुकीमध्ये जो मॅन्युफॅक्चरिंग कन्सेंट ज्याला म्हणतात, ज्याला नॉम चॉम्स्कीने मॅन्युफॅक्चरिंग कन्सेंट जे म्हटलं होतं, तो मॅन्युफॅक्चरिंग कन्सेंटचा जो प्रयोग आधीच्या निवडणुकीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर होत नव्हता, तो आता सर्रासपणे होतोय, सर्रासपणे होतोय. आणि माध्यमं त्याला शरण गेलेली आहे, ते लक्षात घ्या, कारण माध्यमांचं अर्थशास्त्र त्यांनी त्याच्याशी जोडलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं याच्याशी कसा मुकाबला करायचा, म्हणजे खरं तर दुर्गाबाईंपासून भाऊंपर्यंत सगळ्यांची स्मृती जागवायची असेल तर ही बंडखोरी पुन्हा जागी केली पाहिजे, ही बंडखोरी पुन्हा जागी केली पाहिजे. आणि मला खरंच खूप मराठी साहित्य विश्वामध्ये सध्या खूप निराशाजनक वाटतं. अशा प्रकारचे वितंडवाद, मारामाऱ्या, निषेध, मोर्चे हे व्हायला पाहिजे आणि हे जागवायला पाहिजे. कोणीतरी उतरलं पाहिजे आणि यांना सांगितलं पाहिजे, हे जे मठाधीश बसलेले आहेत त्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे हे चाललंय ते अयोग्य आहे. हे सरकारी मदतीने तुम्ही जे करताय, जे काय कोणातरी पुरस्कार देताय आणि करताय, हे अशक्य आहे. मला असं वाटतं येशू पाटील आणि सर्व सहकारी आपण सगळे मिळून हे करायला पाहिजे. तुमच्या पुस्तकात जी भावना आहे आम्ही या पुस्तकामध्ये, ती भावना आपण सगळे जगलेलो आहोत आणि जर ती टिकायची असेल, मला एवढीच काळजी आहे की ही जी त्या पुस्तकातली आयडिया ऑफ इंडियाची भावना सईद मिर्झा सतत पुस्तकाच्या पानापानात व्यक्त करतात, ही आयडिया ऑफ इंडिया तिचं काय होणार, हा माझ्या काळजीचा विषय आहे. जोपर्यंत आहोत तोपर्यंत आयडिया ऑफ इंडिया टिकवण्यासाठी आपण सगळे संघर्ष करत राहू, बोलत राहू निरनिराळ्या व्यासपीठांवर. पुन्हा एकदा या सगळ्या पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
सर्वंकष सत्ता वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचत असते. ती नेहमीच दहशतीच्या माध्यमातून येत नसते, तर कधी कधी ती फ्रेंडली फॅसिझम बनून येते. आणि आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घडामोडींविषयी आपण जर सजग राहिलो नाही तर हा फ्रेंडली फॅसिझम आपले सगळे जीवन व्यवहार व्यापू शकतो. ती अत्यंत परखड जाणीव, आपल्याला हलवून सोडणारी जाणीव इथे Nikhil Wagle सरांनी व्यक्त केली. दोन तीन घोषणा, उद्घोषणा म्हणता येतील अशा करायच्या आहेत.
Vasant Dattatray Gurjar यांचे कविता संग्रह आम्ही MA असताना मिळवून मिळवून कुठून कुठून झेरॉक्स करून वगैरे वाचले होते. हे सहज प्राप्य अशा स्वरूपाचे अशी पुस्तकं ती नव्हती. मला हे सांगायला अतिशय आनंद होतोय की लवकरच गोदी, अरण्य आणि समुद्र हे तिन्ही कविता संग्रह शब्द प्रकाशनाच्या वतीनं आणि राजा ढालेंच्या प्रस्तावनेसह प्रकाशित होत आहेत. आणि Nikhil Wagle सरांना बरेच जण मिस करतायत हल्ली. आणि आत्ता अलीकडेच मी यूट्यूबवर आणि इतरत्र त्यांच्या बुटांचे पावलं येत असतानाचा असा TV9वर त्यांचा नवीन शो सुरू होणार आहे. तेही आपल्या दृष्टीने एक आश्वासक असा एक आवाज आता पुन्हा आपल्या समोर येणार आहे. ते TV9वर पुन्हा त्यांचं पुनरागमन होतंय, याचाही मला अतिशय आनंद होतोय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपल्याला Dr. Anand Joshi लाभलेले आहेत. आनंद जोशी हे अत्यंत चोखंदळ असे वाचक आहेत. त्यांच्या नेमक्या आणि मार्मिक प्रतिक्रिया बऱ्याचदा थोरात सरांकडून आमच्या तरुण विद्यार्थ्यांपर्यंत पोचत असतात. ते वर्तमानपत्रातून लिहित असतात. मेंदूतला माणूस हे सुबोध जावळेकरांबरोबर त्यांनी लिहिलेलं पुस्तक प्रसिद्ध आहे. या कार्यक्रमाला अत्यंत त्यांच्या कार्यबहुल्यातनं वेळ काढून ते इथं हजर राहिले आणि त्यासोबतच ह्या सगळ्या कार्यक्रमासंबंधी चं जे काही एकंदर आकलन त्यांचं जे आहे आणि त्यांचं जे मत आहे अध्यक्षीय समारोपामध्ये ते आता मांडतील. तत्पूर्वी मी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य दिलं त्या सर्वांचे स्वतंत्रपणे नावं घेत नाही, पण इथला सभागृह आणि इथली सगळी ध्वनी व्यवस्था आणि इतरही ज्या काही व्यवस्था आहेत त्या व्यवस्था ज्यांनी पुरवल्या त्या सर्वांचे आभार मानतो. रविवारचा दिवस, रविवारची संध्याकाळ ही कुठल्या तरी मॉलमध्ये न घालवता ह्या वैचारिक उपक्रमामध्ये घालवावी असं वाटणारे अत्यंत मान्यवर अशी मंडळी सगळी या सभागृहात उपस्थित आहेत. त्यांनी हा सोहळा अधिक अर्थपूर्ण होण्यासाठी मदत केलेली आहे. त्या सर्वांचे मी आभार आधी व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या भाषणानंतर त्यांचा शब्द हा अंतिमपणे आपल्यामध्ये राहावा म्हणून मी आधीच हे आभार व्यक्त करून Dr. Anand Joshi यांना विनंती करतो त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा.
मंचावरील सन्माननीय पुरस्कार विजेते आणि प्रमुख पाहुणे पत्रकार श्री Nikhil Wagle, सन्माननीय श्रोतृवृंद, हा कार्यक्रम अत्यंत उत्तम झाला, पण मला असा प्रश्न पडला की मी ना समीक्षक, ना लेखक, ना कवी असं असताना मी इथे का उभा आहे? म्हणजे डॉक्टर थोरातांनी निवड समितीच्या प्रतिनिधी म्हणून सगळं सांगितलं. नंतर पुरस्कार प्राप्त जे काय इथे मान्यवर आहेत त्यांनी त्यांची मनोगत सांगितली. Nikhil Wagle यांनी तर पत्रकाराच्या भूमिकेमधनं सबंध याचा लेखाजोगाच घेतला. आणि असं असताना मी इथे माझा संबंध काय, माझा साहित्याशी काय संबंध? पण माझा साहित्याशी घनिष्ठ संबंध आहे आणि तो म्हणजे वाचक म्हणून. तेव्हा आज मी वाचकाच्या भूमिकेतून बोलणार आहे. वाचक हा होरेस व्ही बोरेस या एका मोठ्या लेखकांनी, ज्याला जगप्रसिद्ध लेखक आहे, तो लेखकांचा लेखक मानला जातो, तो स्वतःला प्रथम वाचक समजतो, नंतर लेखक. आणि थोडं प्राचीन वाङ्मयाकडे गेलं तर अध्यक्ष या शब्दाचा आणखीन एक निराळा अर्थ आहे. जो इंद्रिय देशींचा अध्यक्षू, अधिअक्षी म्हणजे डोळा, म्हणून मी वाचकाच्या डोळ्यानं बघणार आहे आणि वाचकाच्या भूमिकेतून बोलणार आहे. काहीसं मूलभूत पण असेल, पण निश्चितच वाचक म्हणून मला काय वाटतं हे सांगणार आहे. आम्हा वाचकांना लेखकाबद्दल मोठं कुतूहल असतं. लेखक त्याच्या उंच हस्तिदंती मनोऱ्यात शेवटच्या शांत मजल्यावर बसून लिहितो का? म्हणजे कागद पेन घेऊन का थेट संगणकावर का लॅपटॉपवर? म्हणजे दिसा माझी काहीतरी ते लिहावे म्हणून का प्रसंगी अखंडित वाचित जावे हेही त्याला हवं असतं. अमेरिकी विचारवंत इमर्सन रोज प्लेटो वाचल्याशिवाय लिहायला बसत नसे, तसं काहीतरी. असे अनेक प्रश्न आम्हा वाचकांना पडलेले असतात. लेखकाचं बालपण, त्याच्यावरचे संस्कृती संस्कार, त्याच्या अवतीभोवती घडणाऱ्या घटना घटित वगैरे वगैरे, त्याने वाचलेले आणि केलेले विचार, या सगळ्याची त्याच्या मेंदूत उडणारी झुंबड झगडा, यातून जे काय ठिणगी उडते त्यामधनं तो लिहायला उद्युक्त होतो का?
म्हणजे पंडिती भाषेत बोलायचं तर निर्मिती प्रक्रिया म्हणजे काय, कला म्हणजे काय? निर्मिती करता करता आर्ट हॅपन्स, कला घडते असं बोरेस यांनी म्हटलेलं आहे. कला घडते म्हणजे घडण्यामध्ये सहजता आहे, घडवण्यात कलाबाजी आहे. पण आपल्याला जो विचार करायचा आहे, म्हणजे आम्ही वाचक म्हणून जो विचार करतो, तेव्हा या कला घडण्यात मला दोन स्तर दिसतात. लेखक विचार शब्दात मांडत असताना जे सगळं सांगायचं आहे ते आपण मांडलं, तरी सुद्धा काहीतरी लाहून गेलं असावं, शब्द अपुरे पडले पडतात असं त्याला वाटत राहतं. म्हणजे त्याला विचार शब्दात मांडायचे तर असतात आणि आहेत, आणि त्याच वेळेला त्याला शब्दाच्या साखळदंडातून ते सोडवायचेही आहेत. हे सोपं नाही. इथे मला आठवण झाली लुडविग विटगेन्स्टाईनची. हा भाषेचा तत्वज्ञ, जन्माला युरोपमध्ये आणि याचा ग्रंथ आटोपला केम्ब्रिजमध्ये, पण ऑक्सफर्डच्या ट्रिनिटी कॉलेजच्या चॅपलमध्ये विटगेन्स्टाईनसाठी एक समर्पण पत्रिका लिहिलेली आहे. त्याचा आशय असा की या तत्ववेत्यानं विचारांना शब्दांच्या भाषेच्या बंधनातून सोडवलं. लेखक हेच करू पाहत असतो. हे करत असताना बरंच काही घडतं, म्हणून तर काही लेखक कवी आपल्याला गहन गूढ वाटतात. निर्मिती करताना एक कलात्मक तणाव, एक संघर्ष निर्माण होतो. हे त्या ललितकृतीत व्यक्त होतं. हा कलात्मक अनुभव जेव्हा लेखकाला येतो तेव्हाच कलाकृती निर्माण होते, तेव्हा कला घडते. हा कलेचा पहिला स्तर. ही ललितकृती जीवनप्रवाहात सोडली की ती लेखकाची राहत नाही, ती वाचकाची होते. वाचक त्या ललितकृतीशी संवाद साधतो. वाचन म्हणजे संवाद असतो, असला पाहिजे. लेखकाने काढलेले निष्कर्ष वाचकाला विचार करायला लावतात. जिथे लेखकाचं शहाणपण संपतं तिथे वाचकाचं सुरू होतं. लेखकाचं कौशल्य प्रश्न उभं करण्यात असतं. सत्याचा शोध तुझा तुला घ्यायचा आहे याची जाणीव वाचकाला होत असते. कथा, कादंबरी, कविता काही असेल याचं वाचकाला नुसतं आकलन होत नाही, तर ती ललित कृती त्याला भावते, त्याला भिडते, त्याच्या अंगावर रोमांच उभे राहतात, त्याच्या डोळ्यातून अचानक अश्रू येतात, त्याला सुंदरता भेटते. वाचकाला येणारा हा अनुभव, येथे कला घडते.
हा कला घडण्याचा दुसरा स्तर. म्हणजे कला हा अनुभव असतो हे लक्षात घेतलं पाहिजे. लेखकासाठी शब्दांच्या अलीकडला आणि वाचकांसाठी शब्दाच्या पलीकडला हा अनुभव. कला या शब्दाचे अनेक अर्थ आहेत, पण कला घडते असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आम्हाला हा अर्थ अभिप्रेत असतो. लेखकानं शब्दात मांडलेले विचार प्रत्येक वाचक आपापल्या परीनं शब्दाच्या साखळदंडातून सोडवतो, त्याचे अनेक अन्वयार्थ लावतो, जे कधी लेखकाच्या ध्यानी मनी नसतात. शब्दांची भाषेची हीच तर गंमत आहे, हे भाषेचं सौंदर्य आहे, म्हणून भाषा जोडते आणि तोडते. आता हा बोरेस मला परत आणायचा आहे. हा बोरेस म्हणतो, माझ्या लेखनावर आलेले लेख जेव्हा मी वाचले तेव्हा लक्षात आलं की मी जे शब्दात नमूद केलं यातून वाचकांनी किती सुंदर अर्थ काढला. म्हणजे आज सगळे लेखक, समीक्षक वगैरे बोलतायत, पण हा बोरेस म्हणतो की वाचकांनी किती सुंदर अर्थ काढला त्याबाबत मी कृतज्ञ आहे. लेखन हा सहयोगाचा प्रकार आहे. सहयोग कोणाशी? तर वाचकाशी. वाचक नसेल तर लेखकाला अस्तित्व नाही. वाचक त्याचं काम करतो आणि पुस्तकाला समृद्ध करतो. आता पुस्तकाला समृद्ध करतो म्हणजे काय करतो? वाचकानं पुस्तकातून सुंदर वा किंवा असुंदर अर्थ काढला तरी तो पुस्तकाला समृद्धच करतो. ज्या ललित कृतीतून अनेक अर्थ निघू शकतात अशी कलाकृती म्हणजे वाचक अनेक अर्थ काढू शकतात अशी कलाकृती वर्षानुवर्ष टिकते. वाचकांच्या पिढ्यानपिढ्या त्यातून नानाविध अर्थ काढतात, हेच पुस्तकाला समृद्ध करणं असतं. असं अर्थगर्भ पुस्तक म्हणजे अभिजात साहित्य. कथा, कादंबरी, कविता, नाटक यांच्या अभिजाततेला कालाचं परिमाण असतं. वाचकाच्या पिढ्यानपिढ्या त्यावर पोचलेल्या असतात. पुस्तक समृद्ध होतं, वाचक समृद्ध होतो, भाषाही समृद्ध होतो. समृद्धी याचा अर्थ वैपुल्य आणि चंगळ असाही आहे. म्हणजे चंगळ चांगल्या अर्थाने बरं का. शब्दाचं वैपुल्य, शब्दांची चंगळ, एका शब्दाचे अनेक अर्थ, एका अर्थाचे अनेक शब्द, हे सगळं कशासाठी?
मानवी भावभावना अतिशय तरल असतात. त्या दुसऱ्यापर्यंत पोचवण्यासाठी अनेक अर्थछटा लागतात. त्यासाठीचा हा सगळा खटाटोप. एकाच कलाकृतीचे निरनिराळे वाचक निरनिराळे अर्थ लावतातच, हे तर घडतंच, पण तोच वाचक तीच ललितकृती पुन्हा पुन्हा वाचतो आणि दरवेळेला त्याला त्यातून काहीतरी नवीन समजतं, मिळतं. हाही अभिजाततेचा एक पैलू आहे. साहित्याला लाभलेलं कालाचं परिमाण म्हणजे काय? काल म्हणजे स्मृती. साहित्य ही त्या भाषक समाजाची स्मृती असते. लेखक कवी ती निर्माण करतात मोठ्या मायेनं. मायेनं हा शब्द मी मुद्दाम वापरला आहे, कारण माझा मराठाची बोल कवतिके असं ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे.